श्री हरितालिका व्रत. हिंदू संस्कृतीत माता भगिनींच्या सुखकल्याणासाठी त्यांना करावयाची अनेक परममंगल व्रते आहेत. त्या सर्व व्रतांमध्ये श्री हरितालिका व्रत हे सर्वश्रेष्ठ आणि मंगल व्रत आहे. हे व्रत केल्याने श्री उमामहेश्वराचा कृपाप्रसाद प्राप्त होऊन जीवनात आनंद, सुखसमाधान लाभते. जीवन ऐश्वर्य, वैभवाने समृद्ध बनते. घरकुटुंबाचे सर्वतोपरी कल्याण होते. हे व्रत हजारो वर्षे माता भगिनी मोठ्या प्रेमाने, भक्तिभावाने करीत आहेत. स्त्री जातीला सौभाग्य इतके मंगलत्व दुसरे कशातही आढळत नाही. सौभाग्य हेच स्त्रीचे सर्वस्व असते. हे सौभाग्य पतीपासून प्राप्त होते. म्हणून हरितालिकेची पूजा माता भगिनी मनोभावे श्रद्धेने करून आपल्या पतीला दीर्घायुष्य व उत्तम आरोग्य लाभावे, आपले सौभाग्य अखंड राखावे अशी प्रार्थना करतात. आपल्या सासरमाहेर या दोन्ही कुळांचे मंगल व्हावे अशी देखील देवीकडे त्या आराधना करतात. असे हे पतिव्रतांचे अत्यंत आवडते व्रत आहे. सौभाग्यप्राप्ती, सौभाग्यवृद्धी, सुखसमृद्धी आणि ऐश्वर्य, वैभव, श्रीमंती यावी यासाठी भाद्रपद शुद्ध तृतीयेला हे श्री हरितालिका व्रत करावे. चतुर्थीच्या शुभदिनी हरितालिका येते. चतुर्थीसहित तृतीया हरितालिका शुभफल देणारी असते. चतुर्थी सन्निहिता या तू सा तृतीया फलप्रदा अवैधव्यकरी स्त्रीणाम पुत्रपौत्र प्रवर्धिनी असे आपस्तंभ ऋषीने म्हटले आहे. हे व्रत केल्याने शिवपार्वतीचा कृपाप्रसाद लाभून इच्छित फलप्राप्ती होते. सर्व कामना पूर्ण होऊन सुखानंदात राहण्यासाठी हरितालिका व्रत करण्याचे पार्वतीने माताभगिनींना सुचविले आहे. शंकराने हे व्रत सर्व व्रतांत श्रेष्ठ असल्याचे म्हटले आहे. ओ नमः शिवाय.